दोनशे बावीस विधानसभा मतदारसंघाचा निकाल लागलेला आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार हे अद्यापही निश्चित झालेलं नाही. मिळालेल्या माहितीनुसार पाच डिसेंबर रोजी महायुतीचा मुख्यमंत्री या महाराष्ट्राच्या राजसत्तेवर बसणार आहे आणि महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी एक जो आहे याची प्रामुख्याने पूर्ण महाराष्ट्रात चर्चा झाली तो शेवगाव पाथर्डी दोनशे बावीस विधानसभा मतदार. या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवार मोनिका राजळे विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट गटाचे ॲडव्होकेट प्रताप ढाकणे या दोघांमध्ये सरळ लढत झाली. त्यांना अपक्ष जे उमेदवार होते चंद्रशेखर घुले त्यांनी जोरदार टक्कर दिली, परंतु या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हॅट्रिक करून महायुतीच्या उमेदवार मोनिका राजळे विजयी झाले आहेत. ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी गेल्या पाच वर्षामध्ये मोठा जनसंपर्क या शेवगाव पाथर्डी मतदारसंघात केला होता. प्रत्येक लोकांच्या सुखदुःखात जाणे, एक सहानुभूतीची लाट निर्माण झाली होती आणि त्यातच विधानसभेपूर्वी माजी केंद्रीय मंत्री आणि प्रताप काका ढाकणे यांचे वडील स्वर्गीय बबनराव ढाकणे साहेबांची एक सहानुभूतीची लाट त्यांच्या पाठीमागे होती. परंतु असं असताना सुद्धा तब्बल जवळपास वीस हजार मतांच्या फरकानं मोनिका राजळे यांचा विजय झाला. नेमका हा लाडक्या बहिणींचा प्रभाव होता का, किंबहुना या मतदारसंघामध्ये काही सामाजिक समतोल, जातीय समीकरणं यांचा काही प्रभाव या ठिकाणी पडला का? कारण लोकसभेला महाविकास आघाडीला एवढं प्रचंड प्रमाणात यश मिळालं असताना महायुती सरकारला लाडक्या बहिणी आणि त्याचबरोबर ओबीसी विरुद्ध मराठा हे जे काही ध्रुवीकरण झालं तर याचा निश्चित फायदा महायुतीला झालाय का? या सगळ्या प्रश्नांची उकल करण्यासाठी आपल्याकडं आज बोलण्यासाठी या ठिकाणी वसंत खेडकर जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट पाथर्डी तालुका राष्ट्रवादीचे प्रवक्ते आहेत. सर, पहिला प्रश्न, प्रताप काका ढाकणे यांचा पराभव झाला जवळजवळ वीस हजार मतांनी, का झाला, काय कारण असू शकतं?
यामध्ये प्रताप काका ढाकणे हे विजयी होणार जवळजवळ निश्चित झालं होतं. आणि विशेष म्हणजे गेल्या वेळेस ज्या गटाने भालगाव गट असेल, टाकळी मानूर गट असेल, या ठिकाणी ज्या ठिकाणी ढाकणे साहेब मागं पडले होते त्यावेळेस निश्चित या ठिकाणी भालगाव गटामधून जास्त मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे. जवळजवळ सहा साडेसहा ते सात हजार जास्त मतं त्यांना मोनिकाताई राजळे यांच्यापेक्षा जास्त आहे. टाकळी मानूरमधून सुद्धा गटामधून सुद्धा त्यांना मते जादा आहेत, परंतु आपल्या पाथर्डी तालुक्यामध्ये जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास हजार मतं ही ढाकणे साहेबांना मिळालेली आहे आणि मोनिकाताई राजळे आणि ढाकणे साहेबांचा फक्त हजार दीड ते दोन हजार असाच फरक आहे दोघात. परंतु जे काही शेवगाव भाग आहे त्या भागामध्ये प्रचंड अशी घसरण, मताधिक्य एकदम कमी झालेलं आहे आणि ते फक्त मला माझ्या माहितीप्रमाणे फक्त तीस हजारापर्यंत या ठिकाणी काका गेलेले आहेत आणि निश्चित त्याचमुळे काकाचा पराभव या ठिकाणी झालेला आहे. याचे कारण अनेक आहेत. यामध्ये कारण एक तर जो काही प्रमुख ओबीसी समाज असेल किंवा मराठा समाज असेल किंवा इतर काही समाज असेल, यामध्ये निश्चित काहीतरी बदल झालेला आहे. त्या ठिकाणी अनेक समजा काही व्हीएमचे काही प्रकार असतील किंवा काही जे काही या ठिकाणी बेलापूर गेलं त्या ठिकाणी बेलापूर गेलेलं सुद्धा जवळजवळ काकांचंच हे मतदार होतं. विशेष म्हणजे भालगाव गटामध्ये आणि भालगाव गणामध्ये स्वतःच्याच माझ्या भालगाव गणामध्ये या ठिकाणी बरंच बेलापूर जे गेलं हे काकाला मानणारं होतं आणि अनेक कारण आहेत काकांचा पराभव होण्याचे. त्यामध्ये जनसंपर्कामध्ये निश्चित ते कमी पडलेले नाही आणि निश्चित त्याचे उत्तर या ठिकाणी काका उद्या रविवारी काकांनी आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या ठिकाणी काका या ठिकाणी निश्चित या सर्व गोष्टीचं उत्तर सविस्तर ते देणार आहे.
परंतु असं आहे की ना की तुम्ही जे म्हणताय की ई व्ही एमचा प्रश्न जो तुम्ही उपस्थित केला आहे, आता तुमचा पराभव झाला, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाला, लोकसभेला तर तुम्हाला प्रचंड मोठं यश मिळालं, मग तुम्ही ई व्ही एमवर शंका का घेताय असाही प्रश्न या ठिकाणी हे होतो. दुसरी गोष्ट, प्रताप ढाकणे यांना जी मतांची तफावत तुम्ही सांगताय, शेवगाव तालुक्यातून त्यांना मताधिक्य मिळालं नाही, याचं कारण चंद्रशेखर घुले हे नेमकं राजळेंच्या फायद्यासाठी किंवा ढाकणेंच्या फायद्यासाठी उभे राहिले होते की त्यांच्यामुळे तुमचा पराभव झाला, काय वाटतं?
आज चंद्रशेखर घुले हे उभा राहिले. अगोदर तर असं वाटत होतं की त्याचा फायदा निश्चित काकांना होईल, पण त्या ठिकाणी गणित उलटलंय. त्यांचा फायदा काकांना होण्यापेक्षा जास्त राजळ्यांना झालेला आहे असं आजच्या त्या परिस्थितीतून लक्षात येत आहे.
सत्तावन्न हजार मतं मिळाली त्यांना.
हो, सत्तावन्न हजार मत ते अपेक्षा आहेत, परंतु त्यामध्ये त्यांच्याकडे कारखाना आहे, त्यांच्याकडं बऱ्याच संस्था आहेत आणि त्यांची कमान सुद्धा शेवगावमध्ये बऱ्या प्रकारे असल्यामुळं आणि एक विशिष्ट त्यांना एक मतदान एका प्रकारे झालं असल्यामुळं निश्चित त्या ठिकाणी त्यांचा फटका माझ्या माहितीप्रमाणे तरी काकाला त्या त्यांचा फटका बसलेलाच आहे असं वाटतंय मला.
नाही, पण ते ईव्हीएमच्या बाबतीत सांगा.
ईव्हीएमच्या बाबतीत जे काही मी ऐकतोय की जे काही काही ठिकाणी आकडे बदलले, काही ठिकाणी मतदान कमी तर जादा असं मी ऐकतोय, मी जे पाहतोय युट्यूबवर वगैरे किंवा काही मुलाखती, त्यामध्ये असे प्रकार काही झालेले काही महाराष्ट्रामध्ये असे आहेत आणि काही ठिकाणी मतदारसंघामध्ये सुद्धा फेर मोजणी किंवा फेर तपासणीचे काही ठिकाणी या ठिकाणी त्यांनी मागणी केलेली आहे. निश्चित ज्यावेळेस फेरतपासणीची मागणी होईल, तफावत आढळल, त्यावेळेस निश्चित त्या ठिकाणी कळेल ईव्हीएम घोटाळा आहे किंवा अन्य काही कारण आहे, त्यावेळेस निश्चित स्पष्ट होईल.
प्रताप ढाकणे हे जवळपास आता चार विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाले आहेत. आता पुन्हा एकदा त्यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं की पुन्हा नवीन उभारी घेऊन पुन्हा नवीन उमेदीने या मतदारसंघाची ती बांधणी करणार आहेत. काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला हे वाटत नाही की शेवगाव पाथर्डी मतदारसंघात जातीय समीकरणामुळेच ढाकणेंचा वारंवार पराभव होतोय, तुम्ही मान्य करता? कारण काय झालंय की ओबीसीचा चेहरा असलेले प्रताप ढाकणे त्या विरुद्ध मराठा समाज गेला आणि मराठा समाजाची मते त्यांना मिळालीच नाही, ते निर्णायक आहे.
या ठिकाणी निश्चित काका ओबीसीचे चार चार आहे आणि होते, परंतु या ठिकाणी जे काही रा शरदचंद्र पवार साहेब यांचा पक्ष आहे राष्ट्रवादी, यांचं त्यांना तिकीट होतं. निश्चित त्यांची सभा सुद्धा या ठिकाणी साहेबांची शेवगावमध्ये आयोजित केली होती आणि ती सभा आयोजित केल्यानंतर असं वाटत होतं निश्चित त्यामध्ये बरंच काही बदल होईल आणि शेवगावमध्ये आघाडी मिळेल, पण असं काही त्या ठिकाणी झालेलं नाही. या या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे काकाला मतं फार कमी आहेत, तीन क्रमांकाचे मतं मिळा मिळाले असं असं वाटतंय. आणि या पाथर्डीमध्ये एकही सभा न घेता या ठिकाणी त्या मानाने प्रचंड असं मताधिक्य काकाला मिळालंय आणि निश्चित यावर विवेचन चालू आहे आणि याही पेक्षा जास्त उद्याच्या सभेमध्ये या ठिकाणी काका सविस्तर याविषयी बोलणार आहेत आणि निश्चित या ठिकाणी काका नव्या उमेदीने उभा राहणार आहे, कारण काका एक संघर्ष युद्धाचे चिरंजीव आहे आणि निश्चित त्यांच्या रक्तारक्तामध्ये संघर्ष आहे. आणि निश्चित यावेळेस मला वाटतं मतदारसंघाची विभाजणी जर पुढच्या वेळेस झाली तर आज निश्चित
पवार चंद्र गटाचंच तिकीट घेणार आहात ही पुढील पाच वर्षाची रणनीती आहे का? आणि पक्ष पुन्हा ढाकणेंना तिकीट देईल असा तुम्हाला विश्वास वाटतोय का पुढील पाच वर्षानंतर? तोपर्यंत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा जो राजकीय संघर्ष असणार आहे, आता पुढच्या पाच वर्षात अनेक राजकीय गणित बदलणार, काय वाटतंय?
या ठिकाणी पुढच्या पाच वर्षामध्ये निश्चित राजकीय गणित बदलणार आहे, परंतु आजच्या तरी याला असं वाटतंय की पक्षाचा काकावरती प्रचंड विश्वास आहे आणि प्रचंड विश्वास असल्यामुळेच त्यांना उमेदवारी दोन तीन तीन वेळेस दिली गेली होती. पराभव जरी झाला असेल तर निश्चित पक्षाने त्यांना पुढच्या वेळेस सुद्धा तिकीट दिलं पाहिजे आणि निश्चित ते देतील. पण याचा निर्णय काय घ्यायचा आहे निश्चित काका यावरती अभ्यासपूर्वक निर्णय घेतील आणि उद्या त्यामुळं त्यावेळेस ते उद्या ज्यावेळेस ते आभार प्रदर्शन मानणार आहेत मतदाराचं त्यावेळेस निश्चित ते बोलतील यावरती काय केलं पाहिजे. रोहित पवार साहेब सुद्धा आहेत, निश्चित त्यावेळेस उद्या निश्चित यावरती घोषणा होणार आहे.
जानेवारी फेब्रुवारीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतील असं भाकीत वर्तवलं जात आहे. ओबीसीच्या राजकीय आरक्षणामुळं गेल्या तीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या झेडपी, पंचायत समिती, महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाही.
आता जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जानेवारी फेब्रुवारी जर होऊ घातल्या तर याचा फायदा महाविकास आघाडीला होईल किंवा महायुतीला होईल. आणि अशातच भालगाव जो गट आहे, तो गण आहे, पुन्हा एकदा जे ढाकणेंचं राजकीय ज्या ठिकाणी प्राबल्य मानलं जातं अशा परिस्थितीत पुन्हा एकदा ढाकणे झेडपी निवडणुकीला सामोरं जातील, काय वाटतं?
या ठिकाणी निश्चित प्रताप काका ढाकणे साहेबांचं भालगाव गटावरती निश्चित या ठिकाणी वर्चस्व आहे आणि हे यावेळेस त्यांनी सिद्ध केलेलं आहे. भालगाव गण असो किंवा प्रॉपर आमचं भालगाव एक मोठं गाव आहे, सहा त्या ठिकाणी बूथ आहेत. त्या सहा बूथवरती तीन ते चार बूथवरती आम्हाला चांगल्या प्रकारे मत आहे, एक एका बूथवरती थोडंफार कमी आहे. आणि या ठिकाणी निश्चित मागच्या वेळेसपेक्षा त्या भालगावमध्ये काकाला आम्ही दुप्पट मतं या ठिकाणी दिलेलं आहे सर्व कार्यकर्त्यांनी. आणि भालगावच नाही तो पूर्ण गट आणि गट पुढे आहे या मताधिक्यामुळे. आणि निश्चित या ठिकाणी काका या गटामध्ये काकांनी उभा राहावं किंवा काकीने उभं राहावं, निश्चित त्यांचा विजय या ठिकाणी शंभर टक्के आहे. काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, त्यांचा विजय निश्चित आहे या ठिकाणी. आणि ते ते सुद्धा काकींना किंवा ऋषिकेश ढाकणे किंवा ते काय आहे ते घोषणा उद्या करतील. निश्चित तो उमेदवार जो देतील तो पंचायत समितीचा असेल, जिल्हा परिषदचा असेल, या ठिकाणी विजय निश्चित होईल याची मला निश्चित खात्री आहे.
या ठिकाणी आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये आता एक गेल्या पुढच्या दोन तीन दिवसामध्ये महायुतीचा मुख्यमंत्री बसणार आहे, तो भारतीय जनता पक्षाचा असेल याच्यामध्ये मात्र शंका नाही. अशातच ज्या महाराष्ट्रामध्ये महायुतीला भरघोस असं विजयश्री मिळालेली आहे या परिस्थितीत शेवगाव पाथर्डी मतदारसंघ हा अपवाद ठरला आणि या अपवादात्मक परिस्थितीत या ठिकाणी पुन्हा एकदा तीन वेळेस भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी हॅट्रिक केलेली आहे आणि चार वेळेस विधानसभा निवडून निवडणूक लढवून सुद्धा याच मतदारसंघातून प्रताप ढाकणे यांचा पराभव झाला आहे. त्यांचे प्रवक्ते वसंतराव खेडकर यांनी मनमोकळ्या गप्पा आपल्याशी मारल्या आणि त्यांनी पुढचं भाकीत केलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पुन्हा एकदा ढाकणे कुटुंबातील व्यक्ती राजकारणात पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून या गटात, भालगाव गटात उतरेल आणि निश्चित येणाऱ्या पाच वर्षामध्ये पुढील जी निवडणूक आहे ती प्रताप ढाकणे कुठल्याही परिस्थितीत निवडणूक लढवतील आणि विजयश्री मिळवतील असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटतो. कॅमेरामॅन नितीन अंदुरे सह दादासाहेब खेडकर, गाव माझा न्यूज, पाथर्डी.